आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार, पवित्र श्रावण महिन्यामध्ये यावर्षी 5 सोमवार या श्रावण महिन्यामध्ये आले आणि आपण भाग्यवान आहोत. आज श्रावण सोमवार आहे आणि शेवटच्या दिवशी श्रावण अमावस्येच्या दिवशी सोमवार आल्यानंतर भगवान शंकराचा वार आहे. ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. अत्यंत महत्त्वाचा हा बळीराजांच्या जीवनातला एक मोठा उत्सवांचा सण आहे. बैल हा शेतामध्ये रबरब राबवून शेतकऱ्यांना शेतकरी राजा त्या बैलाच्या जीवावर या ठिकाणी जगत असतो आणि जगाला जगवीत असतो. जगांचा पोशिंबा असणारा शेतकरी राजा हा बैलाच्या जीवावर अखंड रात्रंदिवस हाडाचे काडं करून, रात्रंदिवस मेहनत करून या ठिकाणी बैलाला जगवण्याचं काम करत असतो. आज या सणाच्या निमित्ताने सर्व महाराष्ट्रवासियांनी, सर्व देशवासियांनी आपल्या बैलांची पूजा करून बैलाला स्वच्छ धुवून, शॅम्पू लावून, साबण लावून, त्यांना गोडधोड नैवेद्य चारून, पोटभर चारा देऊन त्यांना विश्रांती देण्याचं काम करावं. रात्रंदिवस या ठिकाणी बैलाच्या जीवावर आपण जगतो. आपण त्या बैलाच्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी बैलाची पूजा करून, भगवान शंकराचे नामचिंतन करून आज सर्व महाराष्ट्रवासियांना पोळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा. अशा पद्धतीचा महत्त्वाचा सण आपल्या जीवनामध्ये हा पोळ्याचा आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना या सणाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा.